पुढची महत्त्वाची बातमी, अनगर नगर पंचायतीमध्ये प्राजक्ता पाटलांची बिनविरोध निवड झाली आहे. Prajakta Patil या माजी आमदार राजन पाटील यांच्या सून आहेत. तर राजन पाटील समर्थकांचा अनगरमध्ये तुफान जल्लोष बघायला मिळाला. अनगरच्या नगराध्यक्षपदी Prajakta Patil या बिनविरोध निवडून आल्या. अनगर नगरपंचायत निवडणुकीमध्ये बिनविरोध त्या नगराध्यक्षपदी निवडून आल्यात. निवड झाल्यानंतर Prajakta Patil यांचा जंगी सत्कार करण्यात आला. तर ujjwala thite यांचा उमेदवारी अर्ज बाद केल्यानंतर दुसऱ्या अपक्ष उमेदवारांनी देखील अर्ज इथे मागे घेतला. त्यानंतर राजन पाटील यांच्या मातोश्री बंगल्यासमोर Prajakta Patil यांची उत्साहामध्ये मिरवणूक काढण्यात आली. तर अनगर नगरपंचायतच्या पहिल्या नगराध्यक्ष म्हणून Prajakta Patil यांनी गावचे आभार मानलेत. अनगर गावामध्ये Prajakta Patil यांची जंगी मिरवणूक काढण्यात आली आहे. तर अनगरच्या नगराध्यक्षपदी आता Prajakta Patil यांची निवड झाली आहे. ही निवड बिनविरोधपणे झाली आहे.
काय झालं? अनगर नगर परिषद नगरपंचायत जे आहे ते बिनविरोध झाल्याचं पाहायला मिळत आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो की ज्या नगर परिषदेच्या पहिल्या नगराध्यक्ष आहेत Prajakta Patil. ताई, खूप खूप स्वागत आहे news18 lokmat तुमचं. कशा पद्धतीने विजन असणार आहे पुढचं?
धन्यवाद. विजन म्हणलं तर आमचं गाव ऑलरेडी खूप सुंदर आणि स्वच्छ आहे आणि अजून गावात जास्तीत जास्त काय स्कीम्स आणता येईल ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने याच्याकडे माझं लक्ष असेल.
कशा पद्धतीने आता 5 वर्ष तुम्हाला पहिला जो नागरिक होण्याचा मान मिळालेला आहे, काय अनगरकरांच्या बाबतीत भावना आहेत तुमच्या?
अनगरकरांच्या बाबतीत म्हणलं तर माझं खूप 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 म्हणजे मी मनापासून आभार मानेन सगळ्या गावकऱ्यांचं व सगळ्या वाडीचे जे आपले ग्रामस्थ आहेत त्या सर्वांचं, सगळ्यांचं खूप प्रेम मिळालं आहे. आणि ही परंपरा जी आहे आपली बिनविरोधची गेले 60 वर्षापासून ती काही लोकांनी खंडित करायचा प्रयत्न केला, परंतु ते सक्सेसफुल झालं नाही. त्याबद्दल मला खूप आनंद आहे आणि गावकऱ्यांना खूप खूप धन्यवाद म्हणेन.
5 वर्ष कशा पद्धतीने कारभार, हा जो कारभार आहे तो चालणार आणि कशा पद्धतीने विकासाचा गाडा आहे तो पुढे नेण्याचा प्रयत्न करणार?
सॉरी.
विकासाचा जो रथ आहे तो पुढे नेण्याचा प्रयत्न करणार आहात?
हो, नक्कीच. विकासाचं अजून कसं आमचं गाव चांगलं होईल ह्याच्याकडे माझं लक्ष असेल आणि ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने नक्कीच खूप काही विकास करायचं ध्येय आहे.
आपण पाहू शकतो की खूप काही प्रमाणात विकास करण्याचा जो मार्ग आहे तो निवडणार आहे. आणि सध्या आपण पाहू शकतो की अनगर नगर पंचायती जो मातोश्री जो राजन पाटील यांचं घर आहे इथपर्यंत या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर आपण या ठिकाणी पाहू शकतो की मोठ्या प्रमाणावर जल्लोष आरती करून कुठेतरी जे प्रथम नगराध्यक्ष म्हणून निवडून आलेला आहे Prajakta Patil यांचा या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर जे स्वागत होताना आपल्याला या ठिकाणी आहे. त्यामुळे आता किती जरी विरोध झाला तरी जे राजन पाटील यांची अखंड परंपरा आहे ती कायम राहिल्याचं आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. Pritam Pandit, news18 Lokmat, Solapur.
पुढची महत्त्वाची बातमी आपण पाहूयात. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींची सुनावणी आता मंगळवारी होणार आहे. हे प्रकरण मंगळवारी घेण्यात यावं अशी महाधिवक्ते तुषार मेहता यांनी मागणी केलेली. या सुनावणीसाठी एक न्यायाधीश नसल्यामुळे पुढे घ्यावे लागली अशी मागणी देखील करण्यात आलेली होती. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकींची सुनावणी आता मंगळवारी सकाळी 11:30 वाजता होणार आहे अशी माहिती समोर येते. तर ओबीसी आरक्षणावरील ही सुनावणी आता पुढे ढकलण्यात आली आहे. ही सुनावणी मंगळवारी 11:30 वाजता होणार आहे. निवडणूक प्रक्रियेशी संबंधित मुद्दे या सुनावणीमध्ये.
आज जी सुनावणी पार पडली सर्वोच्च न्यायालयासमोर, आज सर्वोच्च न्यायालयासमोर तुषार मेहता साहेब जे आहेत सॉलिसिटर जनरल, त्यांनी असं सबमिशन केलं की या सगळ्या प्रकरणामध्ये मंगळवारपर्यंतचा वेळ देण्यात यावा, कारण मंगळवारपर्यंत या संदर्भात किती लोकल बॉडीजचे जे इलेक्शन्स आहेत तर ते प्रलंबित आहेत, कितीची आता प्रक्रिया सुरू झालेली आहे, या सगळ्याचा विस्तृत अहवाल आम्ही मंगळवारपर्यंत न्यायालयासमोर. आज राज्य निवडणूक आयोगाच्या वतीने जे वकील हजर होते सिनियर ॲडव्होकेट, तर त्यांनी असं सांगितलं की अजून महानगरपालिका आणि जिल्हा परिषद वगैरे ज्या इतर, त्यांनी फक्त महानगरपालिकेचाच त्यावेळेस उल्लेख केला, पण ॲक्च्युअली जिल्हा परिषदेचं सुद्धा अजून नोटिफिकेशन झालेलं नाहीये. त्यांनी सांगितलं की काही लोकल बॉडीजचं नोटिफिकेशन अजून जाहीर झालेलं नाही, तर तोपर्यंत राज्य निवडणूक आयोगाच्या वकिलांना आम्ही विनंती करतो की त्यांनी निवडणुकीचं नोटिफिकेशन काढण्यासाठी थांबावं.
दीपांकर यांचं म्हणणं होतं की 50%चं जे मर्यादा क्रॉस झाली ते पूर्ववत करावी आणि जे विकास गवळी आहेत त्यांनी कंटेम्प्ट ऑफ कोर्ट राज्य निवडणूक आयोग, UDAचे सेक्रेटरी, ग्रामविकासचे सेक्रेटरी यांच्या विरोधात केलेले आहे. आणि याच्यावर सुनावणी होताना राज्य सरकारतर्फे SG Tushar Mehta यांनी सांगितलं की या संदर्भामध्ये आम्ही सविस्तर माहिती घेतोय, कोणत्या लोकल बॉडी, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या याच्या प्रोग्राम कुठल्या स्टेजला आता आलेला आहे याचा सविस्तर अहवाल आम्ही मंगळवारी 25 नोव्हेंबरला ठेवू, त्यानंतर मग याच्यावर सुनावणी होईल.
त्यांच्याजवळ काही महत्त्वाचे मुद्दे मांडण्यासाठी किंवा त्यांच्याजवळ जो अपेक्षित डाटा होता तो डाटा कदाचित नसावा, त्याच्यामुळं त्यांनी वेळ मागितली असावी. आता ह्याच्यामध्ये पूर्ण चर्चा झाल्यानंतरच वक्तव्य करता येईल आपल्याला, परंतु सध्या तरी वरकरणी परिस्थिती अशी दिसते की त्यांच्याकडे डाटा अवेलेबल नसल्यामुळं त्यांनी ही वेळ मागितली असावी.